खुल्ला बरं काय, खड्डा खांदताना सोन्याचा घडा आम्हाला सापडला आणि ते सापडला यांना, आमच्या गावचे पुजारी आहेत ना गोविंद काका, त्यांना. पण ते सरकारी म्हणजे त्यावरती ताबा पडू नये म्हणून आम्ही पण हे करतोय प्रयत्न. तो बसलाय ना साहेब पांढऱ्या शर्टवाला, त्यांना बघितलंय ते काढताना, म्हणजे असं सोनं सापडलं आहे आम्हाला. त्यामध्ये म्हणजे जुनं सोनं आहे आणि मूर्ती आहे कोणत्या तर देवाची. ते आणि ते आम्ही लपवलं आहे, पण त्यांना माहीत आहे. मग आम्ही काय विचार केला आहे की आम्ही 9 गडी आहे, म्हणजे 9 पुरुष, सगळ्यांनी थोडं थोडं घ्यायचं म्हणून. पण सगळ्यात मोठा वाटा मला द्यायचा, नाही तर मी सांगेल सगळ्यांना. हे बघा सोन्याचा हांडा. दगड कुठला हांडा सापडतो आणि काय, तेवढा आमचा नशीब कुठं चांगला आहे. ते बघा सोन्याचा हांडा. अमानत बालू घे तुलाच त्यो.
नाही बाबा, सगळ्यात मोठा वाटा तुझा आहे, तू घे.
तू बालाजी थांबव. हा हा मीच घेणार आहे. हा गोविंद, हा बालाजी, गोविंद बालाजी आणि मी नेताजी. आम्ही त्रिमूर्ती, आम्ही तिघांची जोडच असते आमची. दत्ता आणि नेता, हा म्हणजे चौघा असतो आम्ही, बालाजी गोविंद आणि तो दत्ता आणि मी नेता. तो नाही का जाड्या बसलाय तो दत्ता आणि मी नेता. असा खांदायलोय आम्ही, <clears throat> असं बसलोय थोडंसं रिलॅक्स होऊन. हे बघा गुज्जर. <clears throat> कुणी तर त्या दिवशी कमेंट केली ती गुज्जरच्या नावावरती. गुज्जर नाव विसरलं त्यांनी आणि काय तर गाजर का गाजर काय तर दुसरंच म्हणायला लागले. गाजर नव्हे, गुज्जर. मेला पिक्चर बघितलाय का तुम्ही? मेला पिक्चर मधला गुज्जर आहे का नाही? कसा गोरा पान आहे नुसता करकरीत गरगरीत. I love you Gujjar. <laughs> गोरा पानच आहे का नाही हिरासारखा. हा आमचा चुलत भाऊ, चुलत भावाचा नातू लागतोय, पण आम्ही एकमेकांची नावच घेतो. तिकडं त्रिशा कुठं गेली? थांबा तुम्हाला त्रिशा दाखवतो. ते बघा तिथं उभारली बघा, तर पाठी उचलली तुमच्या वहिनीनं. मी पण काही बोलना गेलोय तिच्याशी रात्रीपासून कट्टी. ते बघा त्रिशा कसा आहे गोरा पान गुरगुरीत. इकडे बघा
हो, इकडे बघा ना
गुजरा भाऊ, हे बघा त्याचं नाव गुज्जर, दिसलं का?
झूम केलाय रे मी मुद्दाम याच्यावरती मारला असा. ह्याची मम्मी दाखवतो ती बघा, जया वहिनी मुकादमीन, त्यांचा पोरगा आहे हा. म्हणजे याचे पप्पा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये कामगार आहेत नोकरीला, आई मुकादमीन, घरात मुलकाचा पैसा आहे आणि तरी पण पोराला हवा आहे. है रे गुजर, दंड कशी आहेत तिची, नुसता गुबगुबीत. लाजतंय पोरगा. रोप तीन प्रकारचेच राहिले ते, एक सीताफळ, दुसरं चिंच आणि तिसरा भेडा भेडा, आणि तीनच प्रकारचे. जास्त म्हणजे सीताफळच आहेत. झालं आता इथलं काम 2 दिवसाचं राहिलंय बरं का. आता तुम्हाला दाखवतो मी. हा हा समोर पट्टा दिसतोय ना, हा पट्टा तिथपर्यंत म्हणजे लावायचा राहिलाय, इथून इथपर्यंत आणि इकडला एक पॅच, हा म्हणजे 2 पॅच. मला वाटतं उद्या थोडंफार राहील, पर मग उद्या ते म्हणतील एवढ्या जणांची यायची गरज नाही, म्हणजे परवा दिवशी असं म्हणतील. काय वाटतंय बालू तुला याच्यावरती?
का वाटाणा गेले 4-5 लोक बंद करतील माणसं हा, 9 माणसं आहेत त्याच्यामधले एक 5-6 माणसं आणतील हा, परवाच्या दिवशी.
असं वाटतंय ना? म्हणजे परवाच्या दिवशी. उद्या सगळीच असं, पण परवा दिवशी.
उद्या सगळे असतील, सगळे असतील, हा थोडंफार काम राहील.
आणि त्यांनी जरा वगळलं तर कोणाकोणाला वगळतील?
माझ्या अंदाजाला पहिले नाव तर माझंच असणार आहे त्यात,
<laughs> दुसरा <laughs>
दुसरा तुझा, तिसरा गोविंद काकाचा.
नाही, त्यांना नाही म्हणत, त्यांना वाटतंय हा लई चांगला पोरगा आहे, पण हा किती याचं पाणी कुठं मुरलंय ते आपल्यालाच माहीत आहे की. त्यांना वाटतंय पुजारी आहे, संस्कारी आहे, लई चांगलं समजते ती याला, पण हा कसला आहे ते आम्हालाच माहीत आहे. वगळलं तर सांगू का मी एक, मी दोन आणि त्या दोन मधला एखादा. हा काय त्यांचा फेवरेट माणूस, हा तर त्यांचाच पोरगा, हा त्यांचा जावई लागतोय वाटतंय ना. हे 3-4 कायमची फिक्स आहे ते. <laughs> राहिला प्रश्न त्या जाड्याचा, तो त्यांचा भाचा आहे. मग राहिला आम्ही 3-4, आम्हाला वगळतील म्हणजे एकच दिवस ते पण, परत अजून दुसरीकडे चालू होणारच आहे की बालू. पुन्हा म्हणतात त्यांनी सोलापूरला जायचं आहे म्हणून, आणि तेवढ्या लांब जायचं कधी यायचं कधी परत?
सकाळी 7ला जायचं
आणि परत कधी यायचं?
संध्याकाळी 5ला बसलं तर 10 वाजता घरी यायला.
<laughs> 7ला. अरे 7ला बायांची कामं होतीत काही, स्वयंपाकन, भांडीन, कपडेन, आंघोळण, लेकरांचा डबान फिबान, किती कामं असतात.
नाही झालं 7:30 7 तरी लवकर उठावं लागेल त्यांना. पहाटे 4, 4:30, 5ला उठलं तरी होऊन जाईल सर स्वयंपाक वगैरे सगळं. आपलं काय आपलं
अरे मग तिकडून यायचं 12ला, मग झोपणार कधी आणि सकाळी अजून लवकर 4ला उठायचं म्हणल्यावर.
काय एक 5 एक 8 दिवस तर आता काय स्वतःला त्रास घेऊन पैसे कमवायचे म्हणल्यावर स्वतःला त्रास द्यावा लागत नाही.
पैसा काय कमवतो तरी काय इकडून यायला आणि इकडून चाललाय. मग काल माझा असा आला ना असा गेला त्या गुज्जर.
गुजर मेला.
गुज्जर लय लय हसमुख आहे तो, लय हसमुख आहे, लय हसमुख. जाऊ दे, उठ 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 उठ. तू सारखा येतो की व्हिडिओ, त्यात काय लाजतो? तुझ्या रंगाला लाजतो, आम्ही चिडवतो म्हणून. अरे असं म्हणायचं असतं, काळा रंग भगवान कृष्णाचं, भगवान कृष्ण इकडे ऐक, भगवान कृष्ण पण काळेच होते. काळं ते <laughs> हे सावळा नाही का?
सावळा नाही. काय सावळा दिसते का तुम्हाला?
बरं जाऊ दे, दुसरा डायलॉग शिकवतो तुला. तो असं म्हणायचं, माझा काळा रंग तुमच्या डोक्यावर आहे, म्हणजे केस काळे आणि तुमचा गोरा रंग माझ्या पायाखाली आहे असं म्हणायचं. पण पायाखाली पण तुझं काळंच असेल ना? इज्जत नाही रे, उगं मजाक मस्ती, कामाचा एक थकवा निघून जातो. ती दोघं एक वेगळ्याच दुनियात जगतात बघ.
ते वेगळं आहे. पुराने जमाने के मॉडल के लोग है वो.
कोणत्या जमाने?
पुराने जमाने के, 99 में.
90s के.
हाँ, 90s के.
ते आमच्यातले दोघं जण कुठं जाऊन बसलेत बघा की. राम लखन. म्हणजे आमचं काय म्हणतं होतं की आता अजून बसायचं, परत उठून काम करायचं आणि पाणी घ्यायला गेल्यात तो माणूस पाणी घेऊन आला की परत अजून बसायचं. जीवाला आराम करत करतच करावं लागते, बरोबर की नाही? फटाफटा केलं तर त्यांना उलट काम संपत आलाय, तसं त्यांची बुद्धी बदलायल्यात, भांडणं करायलेत लोक. ती टिकावच घालेल डोक्यात, हसायले त्यांना ऐकल्यावर माझ्या डोक्यात घालेल. कुणी त्याला फक्त चॅनलचं नाव सांगू नका रे बाबा. बायांना असेल इथं अजून 2 दिवस, पण गड्यांचं अवघड आहे. एका दिवसाचं देऊ शकतो गॅरंटी आम्ही, दुसऱ्या दिवसाची नाही देऊ शकत. म्हणजे उद्याची देऊ शकतो, परवाची नाही. एकच दिवस ते आपण किती एकच दिवस जाऊ दे, जे होईल ते होईल. एक दिवस बसून आम्ही निवांत. मग माझं ते धाराशिवला जाऊन ते सेटअप बॉक्स पण आणील मी त्या दिवशी बदलून, आणि मग दुसऱ्या दिवशीपासून जाईल दुसरीकडे कामाला. काय झालं?
त्यांना कोणीच सांगू नका, खाली असते ते पट्ट्या मारू नका म्हणून, कारण हे आपलं खांद्या झालं जाऊन बसायचं.
की जाऊन अजून बसायचं.
मग त्यांना पट्ट्या आखल्यापर्यंत आपल्याला एक अर्धा तास अजून सुट्टी भेटते.
आराम.
तोपर्यंत अर्धा तास राहते सुट्टीचा, त्याच वेळ निघून जातोय.
मग जायचं घरला.
घरला जायचं आहे. आणि आता सांगितलं ना, खांदू ना आता, ही खांदणं झालं तर बसायचं.
4 वाजले. हां.
त्यांना आखेपर्यंत आपल्याला आराम भेटतो ना.
बरोबर आहे रे त्याचं.
सांगितलं तर
म्हणजे तो काय म्हणतोय, आता सांगायचं नाही, एवढं आखलेलं आहे ना एवढंच खांदायचं आणि परत त्याने आखायला लागले की आपण बसायचं असं. चला मग उठू, खांदू, तो आला की पाणी प्यायला बसू. चला.